ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल परिसरातील बेकायदेशीर बांधकामे, अतिक्रमणे पनवेल महानगरपालिकेने येत्या 7 दिवसात न तोडल्यास सकल हिंदू समाज आक्रमक भूमिका घेणार असल्याचा निर्धार सकल हिंदू समाजाने केला. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना निलेश पाटील यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. यावेळी परेश मुरबाडकर, संजय मुरकुटे, कुणाल कुरघोडे व सकल हिंदू समाजाचे समाज बांधव उपस्थित होते.
जय श्रीराम. आत्ताच पंजीने सांगितलं आपल्याला का आम्ही सकल हिंदू समाज म्हणून इथे तुमच्यासमोर सभासाठी बसलो आहोत. मुळात हिंदू ही व्याख्या मला वाटते बऱ्याच जणांना माहिती आहे. हिंदू व्याख्या जी आहे हे म्हणजे लोकांना हिंदू बोलायचं काय, हिंदू हा विचार आहे आणि हा विचार म्हणून आम्ही इथे जमलेलो आहोत. आज पनवेलमध्ये आमचा हिंदूंचा एक विचार, हिंदू हा विचार म्हणून एक ग्रुप जमलेला आहे, सर्वांचा विचार म्हणून आम्ही जमलेलो आहोत. त्यामुळं हिंदू बोलायचा पहिला काहीतरी वेगळा आहे, पण तसं काही नाही, हिंदू हा विचार आहे. आज आम्ही इथे जमलो आहोत मित्रांनो, तर कारण मेन म्हणजे आपल्याला माहिती असेलच की 22 तारखेला आपल्या रामललांचा स्थापना होती. त्या स्थापने दिवशी काही विशिष्ट समाजाच्या लोकांनी आपल्या हिंदू धर्माच्या बांधवांवरती हल्ला केला. मी आली माध्यमांनी थोडासा थांबवलं होतं, त्यांचं सुद्धा योग्य होतं. आणि एवढा मोठा सण, एवढा मोठा जो कार्य होता त्यावर गाळबूट लागू नये ही सर्वांची इच्छा होती. आणि त्यामध्ये हे जर वाईट बायचान्स पडलं असतं, काहीतरी वेगळं काही घडलं असतं म्हणून ते पण थांबलं असेल असा मला माझा समज आहे, असेल सुद्धा. पण ते जेव्हा घडल्यानंतर आम्ही पोलिसांनी जेव्हा कारवाई केली, काही कारवाई केली, त्यांनी 2 जणांना अटक केली होती असं समजलं आम्हाला नंतर दुसऱ्या दिवशी. पण त्याचा आक्रोश जो आमच्या समाजामध्ये आक्रोश खूप झाला होता, सर्वांच्या मनात वेगवेगळे विचार होते. मग आम्ही काही हिंदू बांधव एकत्र जमलो आणि विचार केला की हा आक्रोश आपण ते जे बोलतात ना का त्यांनी केलं म्हणून आपण तसं करायचं, तर आपण तसं करायचं नव्हतं, पण निषेध करायचा होता. म्हणून आम्ही पुन्हा 12 ते 24 तारखेला, 22, 23 तारखेला आम्ही तपाला दिवशी शनी मंदिरामध्ये आरतीचं आयोजन केलं. आरतीला 400-500 लोक जमली. त्यात पण विषय झाले का बाबा हे जे प्रकार चालू वेळोवेळी असं होतंय विशेष समाजाकडनं, ते व्हायला नाही पाहिजे. त्याकरता आम्ही पनवेल पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलं, तर साहेब अशी घटना घडली तर कारवाई व्हावी म्हणून. दुसरं आम्ही निवेदन दिलं महापालिकेला, का काही ठिकाणी ही जे प्रकार घडत आहेत तर कारण काय, तर आम्ही ज्या ज्या ठिकाणी हल्ला झाला होता त्या ठिकाणी आम्ही गेलो, तिथे आमचे काही मित्रपरिवार सुद्धा आहे, त्यांना फोन केला, विचारला असता त्यांनी आम्हाला सांगितलं की ते जे हल्ला करणारे लोक जी होती तर ती इथली नसून बाहेरची आहे असं त्यांचं म्हणणं होता. आता आम्ही तिथे राहत नाहीये, जे राहतात आमचे मित्र त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्हाला ते पटलं सुद्धा. मग राहतात तर कुठे राहतात, तर त्यांनी सांगितलं की ती भारत नगर झोपडपट्टी बसलेली आहे बेकायदेशीर, याचा उल्लेख चालू म्हणून करतो, बेकायदेशीर अनधिकृत म्हणून त्यांच्यावरती कारवाई सुद्धा करायला गेली होती महापालिका, तर ते तिथे राहत आहेत आणि त्यांच्यामुळे हा विषय घडलेला आहे. हे पण गोष्ट खरी मानतो, कारण की आम्ही आज माझा वय आज 45 झालेला आहे, मी किती वर्ष बघतोय, 83चा एक अपवाद 83चा असेल, त्यानंतर असं कधी कधी घडला नाही. आम्ही सुद्धा स्वतः काही मुस्लिम बांधवांचे जर सण असतील तर आम्ही त्यांना ईदच्या दिवशी गुलाब द्यायला जातो, ते आमच्याकडे येतात, 100% मान्य आहे. पण आम्ही सलोखा ठेवायचा प्रयत्न करतोय, तर काही लोक जर त्याच्यामध्ये काही समाजकंटक असतील, ते जर या सलोखाला बिघडण्याचा प्रयत्न करत असतील तर हे पण चुकीचं आहे. तर ते त्यांच्या समाजाच्या लोकांनी पण तसं त्याची दखल घ्यायला पाहिजे. जशी आज आम्ही आमचा समाज म्हणून आम्ही एकत्र आलोय, आमचा विचार म्हणून एकत्र आलोय, तर त्यांनी पण तसं काही विचार घ्यायला पाहिजे. हा आमचा त्यांना एक प्रश्न आहे आमचा किंवा आमचा सल्ला आहे त्यांना. विषय दुसरा असा आहे का आम्ही ते निषेध नोंदवलं, नंतर आम्ही काही मागण्या केल्या, त्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलो, सकल हिंदू समाज म्हणून आम्ही एकत्र जमा झालो. जवळजवळ आमचा एक 1000, 1500, 1500, 1500, 1600 लोकांचा आमचा ग्रुप तयार झालेला आहे सकल हिंदू समाज म्हणून. महिलांचा काही ग्रुप झालेला आहे 200 लोकांचा, 200 महिलांचा. आता तिकडे महिलांना बोलवणार होतो, पण शॉर्ट टाईममध्ये झालं म्हणून त्याला बोलवता आलं नाही आम्हाला. तर ह्या विषयावरती आम्ही निवेदन केलेलं आहे 24 तारखेला. हा एक पहिला एक मुद्दा. तर आम्ही त्यांना 24 तारखेला निवेदन दिलेलं आहे. आज तक त्यांच्यावर काही कारवाई झाली नाही का काही विचारणा झाली नाही, तर आम्हाला काही माहिती मिळाली नाही. दुसरा मुद्दा असा आहे, साईनगरमध्ये साई पॅरेस म्हणून एक सोसायटी आहे, जवळजवळ 250 लोकांची ते 260 लोकांची तिथे वस्ती आहे. तिथे काही समाजाची पण लोक राहतात, वेगळ्या समाजाचे लोक सुद्धा राहतात, काही हिंदू समाजाचे लोक राहतात. त्याची सोसायटी स्थापन झालेली आहे. त्या सोसायटीमध्ये मंदिर बांधण्याचं काम चालू होतं, चालू आहे, मंदिर तरी बांधलेलं आहे, स्थापना व्हायची बाकी आहे.
पण तिथे काही विशिष्ट समाजाच्या लोकांनी, 5 लोकांनी 5 तारखेला 2 वाजता, टायमाचा मागे पुढे होत असेल तर तो म्हणजे माहिती आहे ती पण सांगतो तुम्हाला, 5 वाजता 2 वाजता त्या लोकांनी अर्ज केला तर या सोसायटीमध्ये अनधिकृत बांधकाम झालेलं आहे, त्याच्यावर कारवाई करा. मला तेच म्हणायचं आहे. आणि संध्याकाळी 5 वाजता त्याच्यावर कारवाई सुद्धा झाली. तो कडापा तोडला, माझ्याकडे फोटो आहे, तुम्हाला दाखवू मी. त्या मंदिराचा कडापा तोडलाय, ओटा जो बांधलेला होता तो तोडलेला आहे, याची माझ्याकडे फोटो आहे, दाखवी. त्यांना नोटीस काढली. बघा, म्हणजे महापालिकेचा जो प्रशासन आहे बसलेला आहे तो किती हुशार आणि एकदम एकदम जागरूक आहे दिसतंय. 5 तारखेला जर 2 वाजता अर्ज तुम्ही करताय महापालिकेला आणि जर 5 वाजता कारवाई तर म्हणजे किती फास्ट कार्यक्रम आहे यांचं. इथं कुठेतरी शंकेचा विषय निर्माण होतो, शंकेचा निर्माण विषय त्याची. तर ते झाल्यानंतर आम्हाला कळाल्यानंतर आम्ही ते दुसऱ्या दिवशी महापालिकेत विचारणा केली का बाबा, मग त्यांना आम्ही स्मरणपत्र दिलं. आम्ही 24 तारखेला जो अर्ज दिला होता त्याचे स्मरणपत्र घेऊन गेलो होतो का बाबा आम्ही सुद्धा तुम्हाला 24 तारखेला अर्ज केला होता महापालिकेकडे, प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे, बाबा आम्ही असा असा अर्ज केला होता, त्याचं काय झालं, ती जी झोपडपट्टी अनधिकृत आहे त्याच्यावरती कारवाई का केली नाही? काही ठिकाणी अनधिकृत जे रस्त्यावरती लोकांना त्रासदायक होत आहे अशा हादगाय फिरतात त्याच्या कारवाई का झाली नाही? तर तेव्हा एका तिथल्या अधिकाऱ्यांनी, नाव कोणाचं घेत नाही, त्या अधिकाऱ्यांनी मला सांगितलं हा आम्ही चौकशी करू. तेव्हा थोडं मी बोललो, चौकशी करू म्हणजे काय, एकाला न्याय एक आणि एकाला न्याय दोन असं नाही होणार. म्हणजे यांच्या या चुकीच्या वागण्यामुळं दोन समाजामध्ये पण तेढा निर्माण होतो असा माझा आरोप आहे. आम्ही वेळोवेळी जे आता आम्ही आरत्यांचं सत्र चालू केलं होतं ते फक्त आम्ही सकल हिंदू समाज म्हणून शांतता राखावा, तो शांतता नांदू दे या उद्देशानेच आम्ही ही जी आरती चालू केली होती. त्यात पण आम्हाला काही प्रशासनाने अधिकाऱ्यांनी रोखण्याचा प्रयत्न केला की तुम्ही का आरत्या घेता, माहोल का खराब करता. तर आम्ही हेच उत्तर दिलं, आज आम्ही आरत्या घेतोय, आरत्या घ्यायचा माझा उद्दिष्ट काय आमचा, तर आमचे जे हिंदू बांधव आहेत हे सगळे सुशिक्षित आहेत, रोजगारावर आहेत, रोजगार करणारे आहेत आणि शांतपणे आहेत. पण आम्ही पण शिवाजी महाराजांचे मराठा आहोत, आम्ही मराठा, रायगडमध्ये मराठा, आम्ही हिंदू आहोत, शिवाजी महाराजांच्या काळातले आम्ही आहोत, आमच्यामध्ये पण तेवढीच रग आहे. पण आम्हाला सर्व काही कायद्याच्या माध्यमातून करायचं आहे, म्हणून आम्ही हे सर्व हिंदू समाज आमचा शांततेने काम करतोय, निषेध नोंदवतोय. आम्ही निषेध नोंदवून काय कोणाला आम्ही टार्गेट करत नाहीये, फक्त आरती करतो जेणेकरून आमचे मुलं शांत व्हा. आरती का करतो, देवाची पूजा म्हणून का करतो, तर माणूस त्या माणसाची बुद्धी चांगली राहावं, तत्पर राहावं म्हणून, शांत राहावं म्हणून. दुसरा विषय साहेब असा आहे का ज्या तत्परतेने या महापालिका प्रशासनाने, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जी म्हणजे बघत ना, फास्ट काम करण्याची पद्धत, फास्ट काम करण्याची पद्धत जी चालू केली आहे 5 तारखेच्या पत्रामध्ये, तर माझ्या म्हणणं खूप काही असे विषय आहेत, खूप आहेत विषय आहेत. आता काही विषय तर मी होतोय, मला ते एक थोडा विषय आहे, तर मग तिथे एक खारघरमध्ये सुद्धा एक विषय झालेला आहे. प्रायव्हेट सोसायटीमध्ये एकाने अनधिकृतपणे काही मंदिरं बांधलेली आहेत समाजाची, वेगवेगळ्या समाजाची, करा ना कारवाई त्याच्यावरती. पण मग किती वर्ष त्यांना महापालिकेने सिडको नोटीस दिले आहेत, का कारवाई करत नाही तिथं? आता तर विषय असा आहे का म्हणून जे निवेदन दिलं होतं आम्ही महापालिकेला, तर त्या अधिकारी ह्याच्यावरती का झोपडपट्टी जे आता अनधिकृत बांधकाम झालेलं आहे त्याच्यावरती कारवाई करा म्हणून, त्याला तर महापालिकेने जर 7 वेळा नोटीस आलेली आहे, 7 वेळा नोटीस दिलेली आहे, तर त्याच्यावर कारवाई करा म्हणून तिथं कारवाई तरी केली नाही. आणि दुसरा एक विषय सांगतो आता अजून, म्हणजे हे जे प्रशासकीय अधिकारी काय करतात चुकीचं, त्याच्यामुळे काय गैरसमज निर्माण होतात. आता मध्यंतरी आमचे पनवेलचे एक नागरिक आहेत, त्यांनी साळानाका रोड, सावरकर रोड, सावरकर चौक रोड आहे, त्या रस्त्याला वीर सावरकरांचं नाव द्या म्हणून मागणी केली होती साहेब. त्या मागणीला त्यांनी काय सांगितलं तर आता त्याची बॉडी नाही आहे, ठराव होणार नाही आहे, मग ते प्रशासकीय मंजूर मिळणार नाही, असा त्यांनी उत्तर दिला. आणि त्याच्यानंतर एक खारघरमधली शाळा आहे, त्या शाळेचं नाव माझ्याकडे नाही आहे,
सोमानी.
हा, सोमानी, सोमानी स्कूल. त्या स्कूलनी त्या महापालिकेने अर्ज केलं आणि त्या सोमानी स्कूलचं नाव त्या सोमानी रोड म्हणून द्यावा म्हणून अर्ज केलं, मंजूर झालं. म्हणजे हा काय प्रकार आहे? म्हणजे इथं कुठला आर्थिक व्यवहार झाला का काय, असा माझा आरोप आहे. जर तुम्ही सोमानी स्कूलचा नाव देण्यासाठी लगेच तुम्ही तयार होता, आमचे हिंदू राष्ट्रप्रेमी सावरकरांचं नाव द्यायला तुमचा काही त्रास आहे का? मग तुम्ही त्यांच्या विरुद्ध आहात का आमच्या सावरकरांच्या? हा माझा आरोप आहे. तर सावरकरांना आमचे जे राष्ट्रप्रेमी आहेत, आमचं हे राष्ट्रभक्त आहेत आमचे, स्वातंत्र्य सैनिक आहेत आमचे, स्वातंत्र्यवीर आहेत आमचे सावरकर, त्यांच्या नावात तुमचा विरोध का? हा माझा सवाल आहे. मी आता निवेदन केलेलं आहे. आम्ही पोलीस प्रशासनातून आम्ही मागं निवेदन दिलं होतं, त्यांच्याप्रमाणे आम्ही निवेदन दिलं म्हणून त्यांनी कारवाई केली, मग तुम्हाला बोललो, आम्ही दिलं म्हणून त्यांनी कारवाई नाही, त्यांनी त्यांची कारवाई केलेली आहे. पण आमच्या मनासारखी किंवा आमच्या मनात किंवा आम्ही काही मनाचे राहत नाही, कायद्याची त्यातील काही लोकांचा आता आमच्या काही महिला आल्या नाही आहेत. त्या महिलांचं म्हणणं असं आहे का त्या व्हिडिओमध्ये तर सांगितलं आहे, तर त्या व्हिडिओमध्ये काही महिलांनी सुद्धा मारहाण केलेली आहे, त्या महिलांना सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, त्यांना सुद्धा अटक व्हायला पाहिजे, अशी आमची महिला संघटनेची मागणी आहे. आम्ही आता महापालिकेला जे निवेदन दिलं साहेब, त्या निवेदनामध्ये आम्ही वाट बघितली 10 दिवस, त्यांनी आम्हाला काही प्रकारची सहकार्य केलेलं असं आम्हाला दिसतंय. त्यांनी एका विशिष्ट समाजाच्या लोकांना धरून 5 तारखेला दिलेला अर्ज 4 दिवसामध्ये त्यांनी ॲक्शन केली, याचा मी निषेध करतोय. आम्हाला जर ह्या 7 दिवसात जर काही महापालिकेने प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जर कारवाई मनासारखी आमच्या कायद्याप्रमाणे जर कारवाई नाही केली तर आम्ही आंदोलन करू. आणि अजून काही गोष्टी आहेत. मग आता एक गोष्ट राहिला होता विषय काय, ह्या गोष्टी जे करतायत म्हणजे बघा सोमानियाचा विषय झाला, सोमानियाचा, ह्यात कुठेतरी मला असं वाटतं की ते गैरव्यवहार चालला काय. मला वाटतं हल्ली आपल्या महाराष्ट्रामध्ये अँटी करप्शनवाल्यांचं सध्या दुर्लक्ष आहे, तर त्यांच्यावर सुद्धा आम्ही मागणी करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. आता तुम्ही मला विचार पाहिजे.
नितीनजी, माझे दोन प्रश्न या संबंधाबद्दल. एक तर तुम्ही सांगितलं की भारत नगरमध्ये काय, एक दुसरा प्रश्न असा हे नाही, ओके, तो दोन प्रश्न माझे फक्त.
एक एक प्रश्न बोला, दोन मला मला राहणार नाही. मी तुम्हाला उत्तर एक एक देतो नाही. मी जेव्हा आम्ही पोलीस प्रशासनाकडे आमचा, मी असा बोललो नाहीये का तिथं बांगलादेशी आहेतच म्हणून, आमचा शो हा आरोप आहे आमचा किंवा आमचा शंका आहे, आमची शंका आहे कारण की तिथे जे आमचे काही मुस्लिम मित्र आहेत त्यांचा पण म्हणणं बाहेरचे लोक येऊन जातात, बाहेरचे तर कुठली, हा आमचा, आम्ही फक्त शंका
हां, आरोप आहे,
एक एक झालं, मी करतो फोन तुम्हाला.
म्हटली. अधिकाऱ्यांना आम्ही तसं पोलीस प्रशासनाला आम्ही तसं पत्र दिलं का आमचा आरोप आहे किंवा शंका आहे.
शंका आहे.
त्याच्यावर कारवाई करायला एकदा प्रशासन गेलेलं, पण प्रशासनाला परत पाठवलं.
हां
तिथे भूमाफिया आहे, त्याच्यामुळे ते कारवाई थांबलेली.
हां,
कारण याच्या आधी गेलेले, पण त्यांना परत पाठवलं.
वीर सावरकर कुठल्या मार्गाला नाव द्यावं असं तुम्ही अर्ज दिला, तो अर्ज नाही याच्यावर.
आता साहेब आपल्या एक पनवेलचे नागरिक आहेत, मी आता कसं आहे, काही गोष्टी पॉलिटिकली होऊ नये म्हणून ठाणाका रोड जो आहे, ठाणाका रोड सावरकर रोड, ह्या मार्गासाठी सावरकरांचं नाव जेव्हा असा निवेदन गेलेलं आहे तर त्याला ते नाकारलं आहे.
नाही, ठीक आहे. कुठला मार्ग कुठला? ओके ओके,
आणि दुसऱ्या म्हणजे कसं आहे, एकीकडे एक नाही, हे दुसरं का असा प्रकार, म्हणजे वजनावरती चालतं का हा प्रकार?
दुजारो.
हा वजनावरती चालतं का? माझं तर म्हणणं आहे.
नाही सर, याच्या शेवटी माझा प्रश्न असा आहे, तुम्ही सांगितले भारत नगरमध्ये अनऑफिशियली लाईट बिल सप्लाय करतात, तो सगळे फक्त इथे का सर प्रॉब्लेम दुसरे
बरोबर. मला जिथशी माहिती मिळाली ते मला प्रश्न आहे, ज्या जिथशी मला माझा पनवेल शांत अशांतता होतोय ज्या एरियामुळं त्या एरियावरती कारवाई व्हायला पाहिजे माझा म्हणणं.
नाही, शेवटी
बरोबर.
माझ्या संदर्भात शिवजयंती, आता शिवजयंती जवळ आली, या संदर्भात काय
सकल हिंदू समाज हा मागाशी तुम्ही मला बोललो का आमची ही विचार आहे, आम्ही आमच्या समाजाचा कार्यक्रम जे कसं कार्यक्रम चांगले होतील, शांतपणे होतील, त्यात आम्ही सहभागी असणार आहोत.
वेगळं काय नियोजन केलंय?
नियोजन आमच्या बऱ्याचशा काही आमचे मंडळ आहेत आमची, हां नाही नाही आमची काही मंडळ आहेत, त्या मंडळांच्या मार्फत प्रत्येकाने कार्यक्रम राबवले, समाज उपयोगी कार्यक्रम, त्या कार्यक्रमात आम्ही सर्व सहभागी होणार, सर्व हिंदू समाज म्हणून आम्ही एकत्र होणार.
तयारी चालू आहे.
खारघरला आता अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. मोठ्या प्रमाणात राष्ट्रीय स्तरावरती भव्य दिव्य असं त्या ठिकाणी वातावरण आहे, भक्तिमय वातावरण आहे. अशा भक्तिमय वातावरणात रामकृष्ण हरी जपाची पहिली वही मुस्लिम मुलीने सर्वात प्रथम त्या ठिकाणी दिली. म्हणजे याचा अर्थ आपल्या ह्या महाराष्ट्रात मुस्लिम बांधव ही काही एकोपाने राहतात. हिंदू बांधवही मुस्लिमांना ईदमध्ये त्यांच्या जातात. हा एकोपा पाळला जातो, पण काही लोक त्याला कुठेतरी दृष्ट लावण्याचं काम करत असतात. आपण सकल मराठ्याच्या वतीनं हा एकोपा जपण्यासाठी कशा प्रकारचे पावलं उचलणार?
आता बघायची बोललो मी का आम्ही जेव्हा ईदचा कार्यक्रम असतो तेव्हा आम्ही सुद्धा जाऊन तिथे फुलं घेऊन जातो आणि त्यांना ईद मुबारक करतो.
खुशी भारत.
आम्ही त्यांच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम हा प्रकार हा आमच्यामध्ये द्वेष नाही आहे, आमचा एकोपाच आहे. पण काही जे समाजकंटक आहेत यांना कळायला पाहिजे, ज्या लोकांनी आता काही लोक सपोर्ट करत असेल कळायला पाहिजे, काही जाणीवपूर्वक ते तिढा निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, ते होऊ नये म्हणून आम्ही एकत्र आलो.
तुम्ही भारतीय जनता पक्षाचं सुद्धा काम करता. आता जे तुम्ही सांगताय तिथे सगळे एकत्र आहात, सगळ्या वेगवेगळ्या पक्षांची लोक दिसत आहेत. पण मग ह्यामध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांनी तुम्हाला हे सगळं करायला सांगितलंय का ते या सगळ्यात नाही आहेत किंवा आहेत, काय नेमकं?
मग मी तुम्हाला बातम्या पहिला बोललो, हा आमचा सकल हिंदू समाज म्हणजे हिंदू समाज काय तर आमचा विचार पक्ष, आम्ही तर आमचा एक ब्रीदवाक्य आहे, ना जात ना पक्ष, फक्त सकल हिंदू समाज, हा आमचा ब्रीदवाक्य आहे. ना जात ना पक्ष, फक्त हिंदू सकल समाज. म्हणजेच आम्ही तशी कुठल्या पक्षाला आम्ही निमंत्रण केलं नाही, ना कुठल्या पक्षाला इन्व्हॉल्व केलं. आम्ही जेव्हा त्यांचं नियोजन केलं होतं, सर्व पक्षाचे लोक तिथे येत होते आरत्यांना, सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं. म्हणजे सहकार्य म्हणजे काय तर आले आरतीला आणि त्यांचं तरी ही उपस्थित दाखवलेली आहे. कारण आम्ही कुठल्या पाणी झाला विषय माझ्या पक्षाचाच आहे. मी एक इथे सर्व पक्षाचे कार्यकर्ते आहेत. मी भारतीय जनता पार्टीचा फक्त कार्यकर्ता म्हणून काम करतोय. माझ्यामध्ये हिंदुत्व सुद्धा आहेच ना, आणि मी आज नाही आहे, मी गेली किती वर्ष काम करतोय तुम्हाला माहिती आहे सर्वांना. मी शेतकरी कामगार पक्षाचा असल्यापासून, काँग्रेसमध्ये असल्यापासून मी हिंदू धर्माचं काम करतोय. मला कधीच आमदार साहेबांनी रोखलेलं नाही आहे आणि कधी बोललेलं नाही. मी धर्माचा काम करणारा कधी आमदार साहेबांनी रोखलेलं नाही.
त्यांचा पाठिंबा आहे या सगळ्या.
हे बघा, ते आज पनवेलचे आज प्रथम नागरिक म्हणून बोलता येईल. त्यांना सर्व धर्मसमभाव आहे, त्यांना फक्त हेच आहे का या पनवेलमध्ये शांतता राहावा, सर्वांनी एकमत राहावा, हीच आमदार साहेबांची इच्छा आहे. त्यांनी कधी आम्हाला या गोष्टी चढवलं सुद्धा नाही आणि बॅकफुटला सुद्धा आणलं नाही. म्हणजे त्यांनी फक्त तुमचा तुम्ही पद्धतीने काम करा, जेणेकरून दोन्ही समाजामध्ये काही तिढा निर्माण होणे आहे असं आम्हाला केलेलं आहे.
हातगाड्यांच्या कारवाई संदर्भात काय झालं का परत काय?
अजूनपर्यंत महापालिकेने कुठल्याच प्रकारची कारवाई केलेली नाही आहे. म्हणून आम्ही आता त्यांना इंटिमेट दिलं आहे, 7 दिवसात जर त्यांनी नाही कारवाई केली तर आम्ही उग्र आंदोलन करू त्याच्यासाठी.
काय असेल आंदोलनाचं स्वरूप?
ते आंदोलनाचं स्वरूप आम्ही त्या क्षणी ठरवू. आणि काही गोष्टी आहेत ना आमच्याकडे, म्हणजे एक सांगतो तुम्हाला, खूप काही गोष्टी आहेत, फक्त आता आम्ही वेट अँड वॉचमध्ये आहोत. वेळ आली की सर्वात बाहेर.
मग कोणाची गय नाही.
प्रशासकीय साधारणतः कर्मचारी अधिकारी यांनी हा सलोखा आणि हे एकत्रीकरण व्यवस्थित ठेवावं. साधारणतः 22 तारखेला संपूर्ण देशभरामध्ये आनंदाचा उत्सव साजरा होत होता. याच्यामध्ये विशिष्ट भागातून किंवा विशिष्ट एरियामधून जाणं हे काय तो भारतातून वेगळा भाग काढलेला आहे असं काय घोषित कोणी केलेलं नाहीये. त्यामुळे श्रीरामाच्या घोषणा किंवा श्रीरामाचा जप या अनुषंगाने जर कोण जात असेल तर त्याला मज्जाव करणं आणि त्याला रोखणं हे चुकीचं आहे. आणि ज्या बहुतांश वेळा एक विशिष्ट समाजाकडनं हा प्रकार घडतो, तर त्या समाजाकडनं हा प्रकार घडत असताना वास्तविक स्वरूपात त्या समाजातल्या लोकांची जबाबदारी ढकलून चालणार नाही की बाहेरून लोक आली आणि त्यांनी केलं असं प्रत्येक वेळेस होणार नाही. बाहेरून जर आले, तुमच्या भागामध्ये राहताय आणि समाजकंटक लोक जर असतील तर त्यांना प्रत्यक्ष समोर आणणं आणि प्रशासकीय लोकांचे निरसन आणून त्यांच्यावर कारवाई करणं ही त्या त्या समाजाची जबाबदारी. हा काय फक्त हिंदूंनी ठेका घेतलेला नाहीये. एक दुसरी गोष्ट अशी, त्याच्यामध्ये सकल हिंदू समाज म्हणून जे काय आपण काम करतोय त्याच्यामध्ये प्रथमतः आमचं ब्रीदवाक्य आहे की ना जात ना पक्ष, सगळ्या पक्षांची, वेगवेगळ्या संस्थांची, वेगवेगळ्या मंडळांची सगळी लोक या आरतीच्या माध्यमातून एकत्र आली. एकत्रीकरण झाल्यानंतर त्यावेळेला जसं तुम्ही मागाशी प्रश्न विचारला, लोकप्रतिनिधी आमदार आहेत ते एका कुठल्या समाजाचे धर्माचे नाही आहेत, ते लोकप्रतिनिधी आहेत. लोकप्रतिनिधी असल्या कारणाने त्यांची जबाबदारी की दोन्ही ठिकाणी समतोल कसा राहील. आम्ही त्या कार्यक्रमात त्यांना बोलवलं होतं. आमची वेगवेगळ्या प्रकारची 5 निवेदन होती, ते निलेशजींच्या हस्ते आपण त्यांना दिलेले आहेत आणि त्याच्यावरती प्रशासकीय यंत्रणेतनं योग्य ती कारवाई होत नाही, दुजाभाव तो दिसून येतोय आणि त्याच्यामुळे ही दरी निर्माण झाली आणि ती दरी निर्माण मिटवण्याचं कार्य कोणाचं आहे तर प्रशासकीय यंत्रणेचं आहे. हा जो दुजाभाव आणि ही जी पत्रकारच्या संदर्भात हा आपला सामंजस्य ही आपली चर्चा सत्र चालू आहे, त्याच्या माध्यमातून तुमच्याकडे आम्हाला मित्रांनो अपेक्षित काय ती ही जे काय प्रशासकीय यंत्रणा करत नाही आणि चुकीच्या पद्धतीने यातनं मेसेज त्यांच्या माध्यमातून वेगळा जातोय तर त्याच्यावर ते दडपण येणं गरजेचं आहे. यासाठी हा संवाद आपला आहे.
नाही, बरोबर. सुद्धा तुम्ही आमदार साहेबांना सांगितलं असेल तर ते भाजपच्या स्तरावर होत नाही का? सत्ता तर तुमचीच आहे ना.
नाही साहेब, आता बघा, आम्ही आमदार साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे. आता मी तुम्हाला काय बोललो मगाशी का महापालिकेची ते प्रशासकीय यंत्रणा एवढी फास्ट आहे की 4 तास काम करणार आहे, कायदा आहे, तर कायदा धरूनच काम होणार त्यांच्याकडनं. ते आता कसं होणार आहे का माझ्या पक्षाचा आहे, मी आता पक्ष म्हणून इथं बसलेलो नाही आहे, मी फक्त इथं सकल हिंदू समाज म्हणून बसलेलो आहे. धर्माचं काम जे आहे माझ्या कामाचं मी काय बसलेलो आहे. आमदाराकडे आम्ही पत्रव्यवहार केला, आमदार त्याची पूर्तता करणार आहे, करत आहेत, करतील ना. थोडं मग काय आहे, प्रत्येक गोष्टी काय बोलबोल होणार नाही, पण जर प्रशासकीय यंत्रणा म्हणून महापालिकेने जर कारवाई 4 तास केलेली आहे तर आमचा पण हक्क आहे तरी पण ते कारवाई तरी लगेच करावी. दुसरा एक प्रश्न आता थोडा त्यात एक विषय, आता ते सोसायटीचा जेव्हा सोसायटीबद्दल त्यांनी कारवाई केलेली आहे त्याबद्दल आम्ही महापालिकेच्या विरुद्ध PIL दाखल करणार आहोत. कारण की सोसायटी ऍक्टप्रमाणे एखाद्या सोसायटीत जाऊन तुम्ही महापालिका कुठल्याही प्रकारची कारवाई करू शकत नाही आणि ती कायदा बेकायदेशीर आहे, ती केलेली आहे आणि ती केलेली आहे तर का केलेली आहे यांनी उत्तर द्यावं.
आणि त्याच्यावरती आम्ही PIL दाखल करणार आहोत. बरोबर ना? जय श्रीराम.
सावरकरांचा मुद्दा पाहता आणि शाळेने मागणी केलेल्या रस्त्याचा नावाचा मुद्दा पाहता कार्य एकच आहे, परंतु जनतेच्या भावनेला प्राधान्य देता एखाद्या खाजगी शाळेचं म्हणणं मान्य करणं हे कुठं तरी आपला थेट आरोप आहे की हा भ्रष्टाचाराचं एक अनुकरण महापालिकेच्या अधिकारी करतात.
100% कोणतरी इथे भ्रष्टाचार होता असं मला वाटतंय. काय काय हितशी बघा, एखादा आपला देशप्रेमी जो आमचे सावरकर आहेत, हिंदू भक्त, हिंदूप्रेमी, त्यांच्या नावाचा विरोध होतोय असं मला वाटतंय. कारण मग त्यांचं नाव नाही तर तुम्ही एखाद्या सोमय्या म्हणून काय काय पण असतील त्यांचा द्यायला काय, एका त्यांची प्रॉपर्टी नाही, त्यांची आहे का? माझा त्याला विरोध आहे.
ते आम्हाला पण त्याचा उलगडा होईल समाज म्हणून.
हे बघा, आता कसं आहे, काही ठिकाणी आपण, तुम्ही पत्रकार बंधू आहात, आपण काही गोष्टी सांभाळताय. आता प्रत्येक वेळा विशिष्ट समाजमध्ये तर तुम्हाला समजत असेल आपण कोणावरती कारवाई करतोय, तर तुम्ही नाव न घ्यायचं म्हणजे कसं होतं, त्यात अजून तेढा निर्माण करायची गरज नाही आहे. आम्ही काय कोणाला घाबरत नाही आहे, घाबरत असतो तर आम्ही एवढ्या काम नसतं केला, पण म्हणून आम्ही फक्त नाव न घेत त्या एखाद्या विशिष्ट समाजाचं नाव घेतोय. समजून घ्या आमच्या भावना. आम्ही कधी कोणाला घाबरलो नाही आणि आता पण घाबरत नाही आहे, म्हणून तिथं बसलोय.